ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कुठे कार पुलावरून कोसळली तर कुठे चालकाला डुलकी लागली. विविध अपघातात 11 ठार, महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्र आज विविध अपघातांनी हादरला आहे. राज्यात विविध ठिकाणी झालेल्या अपघातात 11 लोक ठार झाले तर 4 जण जखमी. अकोला, बीड, सोलापूर, जालना आणि भंडारा या ठिकाणी हे अपघात झाले. एका ठिकाणी कार पुलावरून कोसळल्यानं कारमधील प्रवाशांना जीव गमवावा लागला तर एका ठिकाणी चालकाला डुलकी लागण्यानं प्रवाशांना मृत्यू झाला. या घटनांचे पंचनामे करण्यात आले असून पोलीस अधिक तपास करत आहेत. अकोल्यात तिघे दगावले. अकोला जिल्ह्यात मध्यरात्रीच्या सुमारास चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला. हा अपघात अत्यंत भीषण होता. अकोला जिल्ह्यातील वाडेगाव बाळापूर रस्त्यावर हा अपघात झाला. रात्रीचा अंधार असल्याने चालकाला अंदाज आला नाही, त्यामुळे कार थेट नदीवरील पुलाचे कठडे तोडत पुलाखाली कोसळली. त्यामुळे अपघातात 3 जणांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. कन्हैया सिंग ठाकूर वय वर्ष 54, विशाल भानुदास सोलणकर वय 45 आणि सुनील शर्मा वय 45 असं मृत्युमुखी पडलेल्यांची नावे आहेत. या अपघातात अत्यंत भीषण असल्याचं सांगितलं जातं. पुलाचे कठडे तोडून कार खाली थेट कोसळली. खाली कोसळल्यानंतर कार 5-6 वेळा पलटी झाली. त्यामुळे कारमधील प्रवाशांच्या डोक्याला जबर मार लागण्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. बीडमध्ये 4 जण ठार. बीड जिल्ह्यात अत्यंत भीषण अपघात झाला. एका भरधाव टेम्पोने रिक्षाला जोरदार धडक दिल्याने अपघातात चौघांचा मृत्यू झाला, 2 जण गंभीर जखमी. माजलगाव तालुक्यातील नित्रुड परिसरात तेलगाव माजलगाव रस्त्यावर 11:30 वाजता हा भीषण अपघात झाला. आयशर टेम्पोने रिक्षाला धडक देऊन 50 ते 60 फुटांवर फरफटत नेलं, त्यामुळे चौघांचा जागीच मृत्यू. मृतामध्ये शिरसाळा येथील फारुख चांद सय्यद, शबाना फारुख शेख, नोहिद एजाज आणि फैजान रफिक सय्यद यांचा समावेश आहे. आयशर टेम्पो चालक घटनास्थळावरून पसार झाला. दिंद्रुड पोलिसांनी रात्रीच घटनास्थळी धाव घेऊन पुढील कारवाई सुरू केली. भंडाऱ्यात दोघांनी जीव गमावला. भंडाऱ्याचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर देवगिरीकडून साकोलीकडे जात असलेल्या दुचाकी भरधाव टाटा मॅजिक वाहनाच्या चालकाने धडक दिली. या अपघातात मोटारसायकल स्वारासह दोघांचा जागीच मृत्यू. भंडारा जिल्ह्यातील साकोला तालुक्यातील उकारा फाट्यावर ही घटना झाली. जितेंद्र रवींद्र उपराळे वय वर्ष 28 वर्ष, राहणार मोहन टोला, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया आणि यादवराव गोपाल वघारे वय वर्ष 36, राहणार आमगाव, जिल्हा गोंदिया या दोघांचा देखील अपघातात मृत्यू झाला.
तर यानंतर ड्रायव्हरला डुलकी लागली आणि एकाचा मृत्यू. जालना येथे सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर वडीगोद्री परिसरात कार आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू तर दुसरा एक जण गंभीर जखमी. कार चालकाला डुलकी लागल्याने कार दुभांजक ओलांडून थेट विरुद्ध साईडला असणाऱ्या ट्रकवर जाऊन आदळली. हैदराबादकडून शिर्डीकडे देवदर्शनासाठी ही कार जात होती. यावेळी हा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की कार भरधाव वेगाने ट्रकला जाऊन धडकताच कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. सोलापुरात चिमुकल्याचा मृत्यू. सोलापुरात दुचाकीने धडक दिल्याने एका चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. आजीसोबत चालत जात असताना दुचाकीने धडक दिल्याने या 6 वर्ष चिमुकल्याचा मृत्यू. शिवांश उर्फ बंटू लक्ष्मणारायण बोदुल्ल असं या मृत चिमुकल्याचं नाव. 31 मे रोजी दुपारी सोलापुरातल्या गेंट्याल चौक ते शास्त्रीनगर रस्त्यावर हा अपघात झाला. जखमी अपघातानंतर शिवांशूला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्यावर उपचार सुरू होते, पण रात्री त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी एका अज्ञात महिला दुचाकी चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
येत.